जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
Rashtrawadi Congress पक्षाचे आदरणीय नेते सुनीलजी तटकरे यांच्या विरोधात एक प्रकारची जी मोहीम उघडलेली आहे, त्यामध्ये विशेषतः कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे असतील, महेंद्र दळवी असतील, जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, दुसरे शिवसेनेचे संपर्क प्रमुख अरुणजी चाळके यांचा निषेध करण्यासाठी खास करून आजची सभा आयोजित केलेली आहे, पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या रायगड जिल्ह्याची गेली अनेक वर्षेपासून विकासाची गंगा तटकरे साहेबांच्या माध्यमातून होत असताना तटकरे साहेबांच्या विरोधात जे वक्तव्य जे करतायत त्यांचा निषेध जेवढा करावा तेवढा कमीच आहे. कारण की ज्या पद्धतीने समोरच्याकडून काहीही कारण नसताना आदरणीय तटकरे साहेबांना टार्गेट केलं जात आहे, त्याचा निषेध करून थांबणार नाही यापुढे कार्यकर्ते. कारण तटकरे साहेब जो मूळ जो वाद आहे पालकमंत्री पदाचा, पालकमंत्री पदाच्या बाबतीत नेहमीच ची भूमिका ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून होत असते. त्यामध्ये तटकरे साहेबांचा फार मोठा कुठल्या प्रकारचा संबंध असेल वाटत नाही. त्यामुळे त्यांचं मूळ त्यांचा वाद जो असेल तर त्यांनी त्यांच्या संघटनेकडे करावा. आमच्या पक्षाचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घेत असते, त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे तो त्यांचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेत असतात. BJPचा निर्णय असेल तर BJPचे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते घेत असतात. त्या पद्धतीने गद्दारी केली याचा सविस्तर वृत्तांत आपल्याला मागच्या पत्रकार परिषदेमध्ये पण दिला होता. दुसरे महान संपर्क प्रमुख, त्यांचा संपर्क कधीही दिवसा शिवसैनिकांमध्ये पण नसतो आणि सर्वसामान्य जनतेमध्ये पण नसतो. संध्याकाळी मात्र एका विशिष्ट टायमाला त्यांचा संपर्क असतो. असे अरुण चाळके यांनी तटकरे साहेबांबाबतीत जे वक्तव्य केलं, अरुण चाळकेला मला एवढंच सांगायचं आहे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, आपल्या घरी स्वतःला आपल्याला कोणी फोन करत नाही, आपल्याला सर्वसामान्य जनता आपल्या दाराशी कधी येत नाही, शिवसैनिक येणं तर दूरचंच आहे, परंतु आपल्याला काहीतरी महत्त्व प्राप्त व्हायला पाहिजे, आपलं नाव चर्चेत यायला पाहिजे, त्यासाठी प्रमोद घोसाळकर आणि अरुण चाळकेंनी एक नुसती खटाटोप चालू केलेली आहे. ही दोन्ही मंडळी जी आहे सारी, जर पत्रकार परिषदेचे चेहरे जर बारकाईने तुम्ही बघितलं तर 12 गावचं पाणी पिऊन आलेली सारी मंडळी आहे, कधीही एका पक्षामध्ये स्थिर राहिलेली नाही. अशा प्रवृत्तीच्या लोकांना तटकरे साहेबांबद्दल बोलण्याच्या कुठल्याही प्रकारचा अधिकार काम 17 वर्षापासून रखडलेलं आहे.
हा, आणि त्या परिवहन जो नॅशनल हायवेचे जे मंत्री आहेत ते नितीनजी गडकरी आहेत. आणि आदरणीय तटकरे साहेबांनी ह्या रस्त्याचं म्हणजे नॅशनल हायवेचं काम लवकरात लवकर होण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या समवेत पत्रकारांच्या समेत प्रमुख अधिकाऱ्यांना सोबत घेऊन वारंवार बैठका पण घेतलेल्या आहेत. आणि पहिले ह्या अगोदरचे जो पाणी दौरा झाला त्यामध्ये हे महागद्दार आहेत ना अरुण चाळके आणि वसळकर, हे सुद्धा त्या सर्वे म्हणजे पाणी दौऱ्यामध्ये होते ना, त्यांनी काही तटकरे साहेबांना सांगायचं. आणि आता हायवेमध्ये कुणाला किती कसला मलिदा मिळाला आहे, कुणाची घरात किती इंच तुटली आणि किती स्क्वेअर मीटरमध्ये पैसे घेतले, सगळ्यांना ज्ञात आहे.
कोणतरी म्हटलंय की तटकरे साहेब हे पाठीमागून वार करतात. तटकरे साहेब कधी पाठीमागून वार करत नाही. अनिल नवगणे हे बोलले होते. तर ते आधी बोलले की तटकरे साहेब पाठीमागून वार करतात, तर तटकरे साहेब पाठीमागून वार करत नाही, समोर समोर जे आहे तसंच बोलतात किंवा आपलं काम हे स्वच्छ आहे या प्रकारचं तटकरे साहेबांचं आत्तापर्यंत काम हे स्वच्छ आहे. त्यांनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये युतीचा धर्म पाळलेला आहे आणि त्यांनी एक स्पष्ट सांगितलं आहे की मी वीरेश्वराची शपथ घेऊन सांगतो की माझं काम मी चोख केलेलं आहे. हे सांगणारे फक्त अदितीताईंना पालकमंत्री घोषित केल्यानंतरच त्यांना उपरती झाली की नाही की आपल्याला तटकरे साहेबांनी पाडले, पण तटकरे साहेबांनी त्यांना पाडल्याचं अगोदर बोलत नव्हते, आत्ता पाडल्याचं त्यांना ते उपरती झालेली आहे. आज तटकरे साहेबांनी काही काम केलं नाही, विकास केला नाही, म्हणून रायगड रत्नागिरीचे खासदार तटकरे साहेब हे दिल्लीमध्ये माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि गृहमंत्री अमितजी शाह साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज महाराष्ट्रात तसेच रायगड जिल्ह्यात विकासाची गंगा ते
नव्हे तर अखंड महाराष्ट्राला माहीत आहे की तटकरे साहेबांची उंची किती आहे आणि त्यांच्या उंचीवर बोलण्या एवढे हे कार्यकर्ते त्यांचे मोठे नाही. त्यामुळे सर्वप्रथम शिवसैनिकांचे जे पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आम्ही जाहीररित्या निषेध, ज्यांच्या हाताला धरून ते वाढले, सन्माननीय प्रभाकर मोरे साहेब यांच्या हाताला धरून ते वाढले आणि त्यांच्याच कॉलरवर हात टाकायला ते कमी पडले नाही. ते केवढे मोठे गद्दार आहेत. ज्यांच्या जीवावर ते आमदार झाले त्या पक्षप्रमुखांवर टीका टिप्पणी करायला ते कमी पडले नाहीत, त्यांच्याशी गद्दारी करायला ते कमी पडले नाहीत. त्यांना कोणता नैतिक अधिकारच नाही की ते तटकरे साहेबांना गद्दार बोलू शकतात. तटकरे साहेबांनी ज्या ज्यावेळी परिस्थिती निर्माण होईल त्या त्यावेळी पक्षांतर नक्की केलेली आहे, परंतु गद्दारी हा जो शब्द आहे हा तटकरे साहेबांना लागूच होतो. त्यामुळे आत्ता हा जो काय सगळा उहापोहा चालू आहे हा फक्त आणि फक्त पालकमंत्री या पदासाठीच चालू आहे.
ते ज्या पद्धतीने बोलत आहेत किंवा ज्या पद्धतीने वागत आहेत, ती पद्धत त्या रायगड जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला शोभिवंत नाही आणि त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो.
एका कार्यक्रमामध्ये आमदार महेंद्र थोरवेंनी ज्या गलिच्छ भाषेत तटकरे साहेबांवरती, या कोकणाच्या भाग्यविधात्याच्यावरती जे विधान केले, त्याचा निषेध करण्याकरिता खऱ्या अर्थाने आम्ही आज एकत्रितपणे इथे जमलो आहोत. तटकरे साहेब हे कोकणाचे भाग्यविधाते आहेत. आज त्यांची उंची ही आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. 35% मार्क घेऊन पास झालेल्या एका आमदारांनी त्यांच्याबद्दल असे वक्तव्य करणं हे योग्य नाही आणि हे अख्ख्या रायगडाला किंवा महाराष्ट्राला मान्य नाही. एका अपक्ष उमेदवाराने आपल्याला निवडणुकाच्या मैदानामध्ये अक्षरशः लोळवले आणि हे फ्रस्ट्रेशन आपल्या विचार आपल्या डोक्यात आहे, हे फ्रस्ट्रेशन आहे आणि ते खापर तुम्ही कुठे ना कुठे प्रत्येक कार्यक्रमात आदरणीय तटकरे साहेबांवरती फोडण्याचा नक्की प्रयत्न करता. आज काल जे एका माणगावमध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये प्रमोद घोसाळकर असतील, अनिल नवगणे असतील, तुमची उंची साहेबांबरोबर बोलण्या एवढी तुमची उंची नाही आहे. आज या ठिकाणी मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आपल्याला ठणकावून सांगतो, ह्याच्या पुढं जर प्रमोद घोसाळकर, अनिल नवगणे, तुम्ही जर का साहेबांबद्दल एकही अपशब्द वापरला तर जसाच तसं उत्तर देण्याची धमक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. तुम्हाला अक्षरशः माणगाव तालुक्यात फिरून देणार नाही. आज हे युवकांच्या वतीने मी इथं बोलतोय, साहेबांबद्दल एकही शब्द ह्याच्या पुढं सहन केला जाणार नाही. एवढं बोलून मी माझ्या
जी घेतली ती कालचे जे गद्दार लोक आहेत त्यांनी एक पण बाकी कुठला पक्ष ठेवला नाही आणि त्यांनी पत्रपरिषद घेतली नाही. आमच्या जे आमचे कोकणचे भाग्यविधाते आहेत आणि खरोखर सूर्यासारखे रायगड जिल्ह्यासाठी कामं करतात ते आमचे आदरणीय तटकरे साहेबांनी यांनी तुम्ही गरळ ओकलेली आहे. तो पत्रकार तुम्हाला खरं सांगतो आणि अख्ख्या रायगड जिल्ह्याला माहिती की रायगड जिल्ह्याचा विकास कुणी केलेला आहे. लहान गावाच्या लहान मुलाला जरी सांगितलं की तटकरे साहेब कोण तर विकास पुरुष. आणि ज्यांनी काल जी त्याच्यामध्ये अरुण चाळके असतील आणि जो स्वतःला जिल्हा प्रमुख स्वतःला समजतो त्यांनी एक पण पक्ष बाकी ठेवला नाही असा प्रमोद घोसाळकर असेल आणि ज्यांनी चार पक्ष राष्ट्रवादी असू द्या, उद्धव गट असू द्या आणि आता आलेल्या पक्षामध्ये अनिल नवगणे यांनी एक पण पक्ष असा बाकी ठेवला तो पक्ष तो आपल्या साहेबांना शिकवणार की गद्दार. अरे गद्दार की तुमच्या रक्तात आहे. प्रमोद घोसाळकरांनी किती पक्ष चेंज केले ते आम्ही ज्या राष्ट्रवादी होते ते राष्ट्रवादीमध्ये आलेले होते प्रमोद घोसाळकर, त्यांनी आणि पक्षासाठी काय करत होते ते आम्हाला सगळं माहिती आहे. पण प्रमोद घोसाळकर, अनिल नवगणे, अरुण चाळके तुम्हाला आम्ही इशारा देतो, तुम्ही जर जास्त बोललात आम्ही राष्ट्रवादी युवक सेना तुम्हाला रस्त्यावर फिरून देण्याची न देण्याची ताकद तेवढी आमच्या पक्षामध्ये आहे. कारण तुमची जी उंची आहे, जसे आमचे युवकांचे अध्यक्ष बोलले, तुमची जी उंची आहे तुम्ही लायकीत राहा, लायकीच्या पुढे बोलू नका. कारण गद्दारगिरी काय आहे, तुमच्या किती पक्ष तुम्ही गद्दार करून आले ते आम्हाला सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लोकांना माहिती.
पत्रकार परिषद घेऊन जे काही वक्तव्य केलं गेले ते खरोखरच निंदनीय आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य करून आपणच आपली किंमत दाखवून देत आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं बोलणं आपण कमी करावं, कारण संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये असू दे किंवा महाराष्ट्रामध्ये असू, सगळ्यांना माहिती आहे की रायगड जिल्ह्याचा विकास कुणी केलेला आहे. आणि असं असताना आपल्या हायवेचं देखील रस्त्याचं काम तटकरे साहेबांमुळे रखडलं गेले, अशा पद्धतीच्या ज्या वल्गना केल्या जातात त्या देखील चुकीच्या आहेत. आणि राहिला विषय पालकमंत्री पदाच्या बाबतीत, तर जी व्यक्ती सक्रिय आहे, जी व्यक्ती कामसू आहे, अशाच व्यक्तीच्या गळ्यामध्ये पालकमंत्री पदाची माळ पडणार आहे. आणि हा विश्वास तमाम आम्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिलांना देखील आहे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं वक्तव्य आपण पुन्हा करू नये हीच या ठिकाणी महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने विनंती आहे. धन्यवाद.
सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर जी गरज ओतलेली आहे, मला सांगावंसं वाटते की जे पत्रकार परिषद घेत आहेत ते ज्यांचं नेतृत्व करून वाढले ह्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये, ते घर सोडून जाऊन दुसऱ्या घरात बसून तीर मारण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी जे भाषा वापरलेली आहे, जे तटकरे साहेबांमध्ये गरज ओतलेली आहे, मला सांगावंसं वाटतं की आपल्या उंचीनुसारच आपण बोललं पाहिजे. आपली उंची किती, आपण कुठल्या पदावरती आहोत, आपण कोणाबरोबर वाढलो आणि कोणावर गरज ओकतोय. खऱ्या अर्थाने त्यांनी सांगून दिलेलं आहे की पुढील येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत तटकरे साहेबांनी निवडणूक लढून दाखवावी म्हणून मी त्यांना आवाहन करत आहे की ती लोकसभा बाजूलाच आहे, येणारी पंचायत समिती जिल्हा परिषद आहे. जे गरज ओकणार आहेत त्यांनी ह्या पंचायत समिती जिल्हा परिषदला जो रुमाल आहे, जो नॅकपिल आहे, ते त्यांच्या डोळ्यावर ठेवण्याची वेळ येणार आहे. अशा पद्धतीने त्यांचं कार्य कशा पद्धतीने आम्ही हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दाखवून देणार, कारण तुम्ही कुठल्याही प्रकारचं लोकांच्या घरापर्यंत दारापर्यंत न पोहोचणारे कार्यकर्ते तुम्ही फक्त तटकरे साहेबांचं नाव घेऊन आपली उंची कशी वाढता येईल हा प्रयत्न आपण करत आहात. मी जाहीरपणे आवाहन करत आहे की ह्या प्रथम ज्यांनी तटकरे साहेबांना वाढवलेलं आहे ते ह्या घरातून निघून दुसऱ्या घरात जाऊन जे तटकरे गरज होत आहेत त्यांचं जाहीरपणे मी निषेध व्यक्त करत आहे आणि या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करून थांबवत आहे.
बोलण्याचं कारण या जिल्ह्यामध्ये जे राजकीय वावडीवर चालू आहे, खरं तर आम्हाला वाईट वाटतं ह्या गोष्टीचं की ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांना माणूस समाजसेवा आमदार म्हणल्याच्या नंतर मंत्री म्हणले समाजसेवा हा मोठा समाजाचा एक घेतलेला वसा असताना आजच्या परिस्थितीमध्ये जे काही चाललेलं आहे तर खरंच जनतेची सेवा नसून स्वतःच्या स्वार्थासाठी जे चाललेलं आहे हे फार लाजिरवाणी आणि सर्वसामान्यांना समजणारे इतके सगळा समाज काय वेडा नाही. आपण राजकारण करत असताना प्रत्येकाच्या पक्षाचं जरूर करा, परंतु आदरणीय तटकरे साहेबांनी या कोकणासाठी, माणगाव तालुक्यासाठी, संपूर्ण रायगडसाठी जो योगदान आहे हे खरंच नाकारण्यासारखं नाही आहे. आणि मग अशा महान नेतृत्वावरती बोलण्याचा नैतिक अधिकार तुम्हाला मुळीच नाही, कारण तुम्ही आपली उंची उंची वाढवण्याचा प्रयत्न करता, परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये तुमची काय प्रतिमा आहे हे निश्चितपणाने सगळे ओळखून आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने तुम्हाला त्याची जागा तुमची बघायला मिळेल. आदरणीय तटकरे साहेब एक सर्वसामान्यांसाठी तळागाळात जाऊन काम करणारे व्यक्तिमत्व या ठिकाणी कोकणासाठी आपल्याला लाभलेलं आहे आणि संपूर्ण राज्यात नव्हे, देश पातळीवरती त्यांची फार उंची आपण पाहतोय. ते काम करण्याची पद्धत ही कुठंतरी खदखद आम्हाला असं वाटते, तुम्हाला या ठिकाणी ते वाईट वाटते. आपण आपली उंची जरूर वाढवा, परंतु दुसऱ्याला दोष देऊन निश्चितपणाने आपण उंची वाढवताय हे फार चुकीचं आहे.
जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.